नाही नाही म्हणता म्हणता अचानक गौरी गणपतीसाठी गावी जायचा प्लॅन केला. नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. ज्या दिवशी आम्ही गावाला गेलो ना त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आता मी लेट पोस्ट करते कारण गावाला नेटवर्क नव्हतं. व्हिडिओ मी एडिट करून ठेवलेला, पण नेटवर्क नसल्यामुळे ते मी काही व्हॉइस ओव्हर करून पोस्ट केला नाही. म्हटलं मुंबईला गेल्यानंतरच आपण हे सगळे व्हिडिओ पोस्ट करूयात. हरतालिके दिवशी सकाळपर्यंत आमचं असं होतं की आम्हाला नाही गावी जायचं आहे यावर्षी, पण नंतर दुपारनंतर सडनली आमचा मूड चेंज झाला आणि म्हटलं चला सगळे लोकं गावी गेले आहेत, आपले नातेवाईक, गावातली लोकं, पाहुणे मंडळी, तर चला आपण पण गावी जाऊ. आणि कोकणात ग गौरी गणपतीचा सण ना हा खरंच खूप उत्साहाचा आणि आनंददायी असतो. तर म्हटलं आम्ही म्हटलं चला आपण रिझर्वेशन नाही केलं आहे, पण जसं जमेल तसं आपण जायचं. आणि संध्याकाळी पाच वाजता आम्ही ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे एका रात्रीत मध्ये पॅकिंग करून थोडीशी शॉपिंग केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तीन वाजता निघून आमच्यासोबत आमचे काही नातेवाईक होते, तर त्यांच्याबरोबर आम्ही बँड्रावरून ट्रेन पकडली. देवाच्या कृपेने आम्हाला छान बसायलाही मिळालं, पण अर्थात बरेच ट्रेन सोडले आहेत गौरी गणपतीसाठी गावाला जायला, त्याच्यामुळे थोड्याशा ट्रेन लेट होत्या. त्यामुळे रात्री नऊ वाजता आम्ही साधारण घरी पोचलो. आणि ज्या सगळ्याचा अट्टहास करून आपण गावाला जातो ना, तर ते बाप्पाचं दर्शन करून अगदी मन समाधानी होऊन जातं. म्हणजे आपण ज्या गोष्टीसाठी गावाला येतो ह्या बाप्पाच्या दर्शनासाठी, हे बाप्पा जेव्हा आपल्या घरात असतो, आपल्यासोबत राहतो, तेव्हा खूप मन एकदम आनंदाने भरून जातं आणि घरात एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी असते. आता मी गेलेली माझ्या आईकडे, कारण माझं आईचं घर रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ना त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ, ही क्लिप घेतलेली उठल्यानंतर, कारण आजूबाजूला ना मस्त असं हिरवगार निसर्ग आहे, उंच उंच माडा पोपळीच्या बागा आहेत साईडला. त्याच्यानंतर हापूस आंब्यांच्या कलमाने वेढलेलं माझं घर आहे आणि खूप छान वाटतं. म्हणजे आम्ही टेरेसवर बसले ना तर असं वाटतं तिथेच तासन तास बसून राहावं आणि थोडासा वेळ मी टेरेसवर घालवते. तो पाखरांचा आवाज, चिमण्यांचा आवाज खूप छान वाटतं. म्हणजे रात्रीही आम्ही कधी कधी टेरेसवर झोपतो पाऊस उन्हाळ्यामध्ये, पावसात वरती छप्पर नाही आहे त्याच्यामुळे तर असं छान वाटतं बसायला. आता आमच्या गावाला ना गणपतीच्या आरतीला माझ्या माहेरी ना अशी फुलं गोळा केली जातात आणि त्या ह्या फुलांनी देवाची आरती केली जाते. संध्याकाळी जी आरती करतात ना गावातले सगळे लोकं येऊन ती, तर स्वरा माझी असली ना की ती फुलं घेऊन येते जाऊन. दुसऱ्या दिवशी ना आम्ही एक रात्र राहिलो. दुसऱ्या दिवशी माझ्या भावाचं ह्यावर्षी नवीन लग्न झालं आहे, तर ही आमची वहिनी आणि आम्ही सगळे लोकं मामाच्या घरी गेलेलो, मामाच्या देवाच्या पाया पडायला. हे लोकं ही दोघं जण गेले नव्हते कारण माझा मामा मुंबईला राहतो आणि तो गणपतीला गावाला असतो, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया. आणि ते दोघं जातच होते तर आई बोलली चला तुम्ही पण जाऊन या, कारण माझे मिस्टर एवढ्या वर्षामध्ये अजून मामाच्या घरी गेलेच नव्हते. तर मध्ये जाताना आम्ही नाश्ता केला पुरी भाजीचा. नंतर मामाच्या घरी खूप आम्ही लेट पोहोचलो, त्याच्यामुळे मला तिथे फारसा काही व्हिडिओ वगैरे गणपतीचा बनवता आला नाही. देवळात गेलेलो, हे लिंगेश्वराचं मस्त असं मंदिर आहे. मामाचं गाव माझ्या घोडगे, जे कुडाळ तालुक्यात येतं आणि अगदी सह्याद्रीच्या पायथ्याशी आहे आणि त्याच्यावरती कोल्हापूर घाट येतो आणि तिथून अगदी म्हणजे शॉर्टकट वगैरे असेल तर साधारण दोन अडीच तासात कोल्हापूरला पोचता येतं असं आहे. पण तो अजून प्रॉपर रस्ता बनवला नाही आहे, त्याच्यामुळे मोठ्या गाड्या जात नाहीत तिकडे कोल्हापूरला त्या मार्गे.
तर इकडे मंदिरात गेलो आम्ही. टी शर्टवर रेड आणि ब्लॅक कलरचं टी शर्ट घातला आहे तो माझा मामा, माझा भाऊ आहे समोर आणि माझे मिस्टर आतमध्ये गेले आहेत. आम्ही बाहेरच थांबलेलो कारण लिंगेश्वराच्या मंदिरात आतमध्ये गर्भगृहामध्ये बायका जात नाही अशी इकडची पद्धत आहे. त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं, मस्त वाटलं. बाहेर तर निसर्ग इतका भरभरून सुंदर दिसत होता ना की बाहेर थोडंसं मी तुम्हाला पुढे दाखवते की तिकडची घरं आणि शेतातलं सगळं ते हिरवंगार शेत, भाताची लावणी केलेली रोपं आणि उंचच उंच सह्याद्रीचा घाट जो पूर्ण धुक्याने वेढलेला तरी पण एकदम छान मस्त रुबाबात दिसत होता. आणि हे सर्व निसर्गाचं रूप ना अगदी डोळ्यात साठवावं असं वाटत होतं, कारण आम्ही शहरात राहतो ना इतकी वर्ष, त्याच्यामुळे हा निसर्ग बघताना एक वेगळंच कुतूहल जाणवतं आपल्याला की किती छान देवाने हे सगळं भरभरून हिरवंगार निसर्ग दिले आणि त्यात एकदम आल्हाददायी वातावरण असतं. म्हणजे वातावरणातच एक वेगळी ऊर्जा, एनर्जी असते. तर हा माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता पुढे एक दोन दिवस अजून मी गौरी गणपतीचे थोडेसे व्हिडिओ अपलोड करेन आणि त्यानंतर आपले नेहमीचे व्लॉग चालू होतील. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय, काळजी घ्या.